जय शिवराय. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी लोकसभा किंवा विधानसभेच्या तुलनेमध्ये अतिशय लहान प्रभाग असतो. म्हणूनच ही निवडणूक लढण्यासाठी काही वेगळ्या स्ट्रॅटेजी वापरायच्या आहेत आणि त्यातील सगळ्यात महत्वाची आणि प्राथमिक गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष मतदार यादीवरती काम करणं. मी अनेक नगरसेवकांना ज्यांनी 4-4 5-5 टर्म निवडून येण्याचा पराक्रम केलेला आहे मतदार यादीवर काम करताना बघितलंय. आता मतदार यादीवरती काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, कशा प्रकारे त्याचा वापर करायचा, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, या सगळ्या विषयावरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि infomotivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं मनपूर्वक स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वोट चोरी या विषयावरती एक पत्रकार परिषद घेतली. निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी काय घोळ घातले जातात याची माहिती त्यांनी उघड केली होती. असे जर आपल्या मतदारसंघामध्ये झालं तर तुमच्या अनेक वर्षांच्या मेहनतीवरती पाणी फिरलं जाईल, हातातोंडाशी आलेला घास हिरवला जाऊ शकतो आणि हे टाळायचं असेल तर मतदार यादीवर आजपासूनच कामाला लागा. यात काय करायचं असतं ते आपण समजून घेऊया. मतदार यादी हा तुमचा पवित्र धर्मग्रंथ आहे, अशा प्रकारे तिचा सन्मान करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आता मतदार यादी उपलब्ध जरी नसली तरी आपल्याकडे विधानसभेची यादी उपलब्ध आहे. सर्वसाधारणपणे ही यादी घर क्रमांकाच्या नुसार असते. त्यातील किती जण कुटुंब तुमच्या प्रत्यक्ष ओळखीचे आहेत त्याची नोंद घ्या. काही जण तुमच्या थेट ओळखीचे नसतील पण तुमच्या परिचितांच्या संबंधित असतील. काही जण त्या सोसायटीतील, चाळीतील आणि परिवारातील असतील. काहींना तुम्ही ओळखत नसाल पण ते तुम्हाला ओळखणारे असतात. त्यामुळे अपरिचित किंवा मोठ्या समुदायाच्या लोकांच्या संपर्कात कशा पद्धतीने जाता येईल याचीही माहिती आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या ओळखीच्या मतदारांच्या नावावरती एक विशिष्ट टिक करा. तुमच्या परिचयाच्या मतदारांची योग्य माहिती तुमच्याकडे असायलाच हवी. त्याच्यामध्ये त्यांचं नाव, मोबाईल नंबर, घर आणि घरातील लोकांची माहिती जमा करा. त्यांच्या संपर्कामध्ये राहा. त्यासाठी सभा किंवा एखादा कार्यक्रम आयोजित करा आणि त्यांच्या नियोजनाच्यासाठी त्यांना बोलवा. सभेमध्ये त्यांना मत मांडण्यासाठी प्रोत्साहित करा. त्यांच्या सूचना महत्वाच्या नसतीलही पण जर त्या नुकसानकारक नसतील तर त्याचा स्वीकार करा. काही वेळा असं होईल की त्यांचे विचार तुम्हाला पटणारे नसतील तरी सुद्धा पटकन त्यांना विरोध करू नका. अगोदर त्यांचा सन्मान करा. म्हणजे असं बोला की अमुक अमुक साहेबांनी जे मत मांडले ते एकदम बरोबर आहे, पण त्यात थोडीशी अडचण अशी आहे, तर अशा प्रकारे त्यांना महत्व द्या. प्रत्यक्ष कार्यक्रमाची कोणती तरी जबाबदारी त्यांना द्या आणि ते कोणीतरी महत्वाचे व्यक्ती आहेत अशा पद्धतीने त्यांना सांभाळा. त्यांच्याबरोबर आलेल्यांचंही तेवढ्याच उत्साहात स्वागत करा.
मतदार यादीचा दुसरा टप्पा म्हणजे मतदार नोंदणी. ज्यांची नावं नसतील त्यांना मतदार नोंदणीसाठी प्रोत्साहित करा. नवीन नोंदणीसाठी त्यांना मदत केली की आपोआपपणे त्यांची माहिती तुमच्याकडे जमा होईल. त्याचप्रमाणे सोडून गेलेले किंवा निधन पावलेल्यांची नावं कमी झालेली आहेत का ते सुद्धा बघा. एकाच पत्त्यावर 80-90 लोक राहतात असं पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी यांनी सांगितलं. असे एक दोन प्रकार जरी तुमच्या प्रभागामध्ये झालं तरी तुमचं निवडणूक जिंकणं कठीण होईल. त्यामुळे आत्ताच या कामाला लागा. निधन आणि घर विकून गेलेल्यांची यादी तयार करा आणि शक्य झाल्यास त्याची निवडणूक कार्यालयामध्ये लेखी माहिती द्या आणि त्याची पोच पावती घ्या. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी हे सगळं तुम्हाला उपयोगी पडेल. तिसरं काम म्हणजे मतदाराची वर्गवारी समजून घ्या. महिला, पुरुष, युवा वर्गाचा अंदाज घ्या. त्याचप्रमाणे विशिष्ट धर्म, पंथ मानणारे किती जण आहेत याचीही नोंद करा. तुम्हाला त्याप्रमाणे ना त्यांना हाताळता येईल. आता हे सगळ्या ठिकाणी वेगवेगळं असतं, त्यामुळे तुमच्या प्रभागाची नेमकी काय गरज आहे त्यानुसार धोरण ठरवा. यानंतरचा टप्पा आहे ना अतिशय महत्वाचा आहे आणि प्रत्यक्ष निवडणूक होईपर्यंत ही यंत्रणा राबवायची आहे. बघा, प्रत्येक वर्गामध्ये ना 700 ते 800 मतदार असतात, याला बूथ म्हणतात. तर प्रत्येक बूथसाठी एक कार्यकर्ता तुमच्याकडे असायलाच हवा. या व्यक्तीचं नाव त्या बूथमध्ये असायलाच हवं आणि त्याचं काम म्हणजे जास्तीत जास्त मतदारांच्या संपर्कामध्ये राहणं. आता बूथ मधली एकूण एक माणसं त्याच्या ओळखीची असतील असं नाही, पण बऱ्यापैकी माणसं त्याच्या माहितीची असायलाच हवी. भाजप एक मोठा पक्ष आहे, त्यांच्याकडे तर पन्ना प्रमुख असतो, म्हणजे मतदार यादीतील प्रत्येक पानासाठी एक व्यक्ती असतो. तुम्ही त्या पक्षातून जरी निवडणूक लढवत असाल तरीही यंत्रणा तुमची स्वतःचीच हवी. पक्ष पक्षाच्या पातळीवरती काम करेल. तर आपल्याला तो जो बूथ प्रमुख आहे त्याच्या साथीला अजून 3 ते 4 माणसं सहाय्यतासाठी द्यावी लागतील. ही टीम फक्त त्याच मतदारांवरती काम करतील. याचप्रमाणे तुम्हाला टीम बनवावी लागेल. हीच मंडळी पुढे तुम्हाला मतदानाच्या वेळी पोलिंग एजंट म्हणूनही कामाला येतील. अशा 8 ते 10 बूथचं एक मतदार केंद्र असतं आणि असे किमान 10 एक केंद्र तरी तुमच्या मतदारसंघात असतील. एका बूथवर 3 जण जरी धरले तरी एका केंद्रासाठी 30 जण, असे 10 केंद्र असतील तर 300 कार्यकर्त्यांची फौज तुमच्याकडे हवी. सगळे बूथ प्रमुख तुमच्या संपर्कामध्ये असतील आणि त्यांना जिथे जिथे गरज असेल ती सगळी मदत त्यांना पुरवा. तुमच्या घराच्या आसपास किंवा मध्यवर्ती ठिकाणी एक वातानुकूलित वॉर रूम बनवावी लागेल. ही वॉर रूम नेमकी कशी असावी या विषयावरती एक वेगळा एपिसोड मी बनवेन. तर यामध्ये किमान 10 कार्यकर्ते असावेत, त्याचबरोबरीने 3 ते 5 संगणक आणि एक मोठा प्रिंटर हवाच. हाय स्पीड इंटरनेट सिस्टम जरुरीची आहे. मतदारांची नावं शोधणं, त्यांची घनता नेमकी कुठे आहे त्याकडे लक्ष द्या. मोठ्या मोठ्या संकुलामध्ये कमी मतदार असतात, त्याविरुद्ध चाळ किंवा झोपडपट्टी या ठिकाणी कमीत कमी जागेमध्ये जास्त वस्ती असते. तुम्हाला त्याप्रमाणे नियोजन करायला हवं.
निवडणूक जाहीर झाल्याबरोबर आपल्या प्रभागाची यादी लवकरात लवकर ताब्यात घ्या आणि तिच्या किमान 2 ते 3 प्रती काढा. एक मास्टर प्रत तुमच्या वैयक्तिक टेबलावरती असायला हवी. बाकीच्या विविध अभ्यासासाठी वापरा. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटला या वर्गाची म्हणजे त्या बूथची मतदार यादी द्यावी लागते. या यादीवरती पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे नावं तपासून घ्या. निधन आणि सोडून गेलेल्यांची नोंद ठेवा. तुम्ही स्थानिक असता आणि मतदार यादीवरती अशा प्रकारे काम केल्याच्या नंतर जनतेचा ओढा तुमच्या लक्षात येईल. आपल्या पक्षाचं धोरण, नेते, हल्लीच जाहीर झालेले प्रसंग यावरून तुम्हाला स्वतःचं सादरीकरण करावं लागेल. व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा, युट्यूब अशा विविध समाज माध्यमावर तुम्हाला सक्रिय राहायला हवं आणि त्यासाठी गरज पडल्यास योग्य माणसं कामाला ठेवा. काही व्यावसायिक ही सेवा पुरवतात, त्यांच्याकडून ही सेवा घेताना सगळी माहिती व्यवस्थित समजून घ्या, पण त्यांच्या कामावरतीही बारीक लक्ष ठेवा. मतदारसंघात तुमचा किती प्रभाव आहे, अभ्यास आहे, हे सगळं पक्ष नेतृत्वाच्या समोर योग्य पद्धतीने मांडा. तुम्ही चांगली तयारी केलेली आहे हे दिसलं की पक्ष सुद्धा तुमचा विचार करेल. असेही तिकीट वाटपामध्ये निवडून येण्याची क्षमता हाच निकष जवळपास सगळेच राजकीय पक्ष वापरतात, हे कायम लक्षात ठेवा. आजच्या भागात एवढंच. हा भाग जर आवडला असेल तर आपल्या निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या मित्रमैत्रिणींकडे जरूर शेअर करा. आमच्या infomotiv चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयांसह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.